Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस तालुक्यातील इसापूर येथील तलाठी साजा फक्त नावालाच असल्याचे दिसून येत आहे. तलाठी मुख्यालय राहावा हा नियम असताना येथील तलाठी साजा कार्यालय शोभेची वस्तू बनल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. गावातील तलाठी मुख्यालय न थांबता तालुक्यावरूनच कारभार हाकत आहे. त्यामुळेच ग्रामस्थांची दाखल्यांसाठी नागरिकांची डोकेदुखी वाढल्याचे सद्यस्थितीत पाहायला मिळत आहे. शासनाने ग्रामीण भागातील जनता, विद्यार्थ्यांचे हाल व नुकसान टाळण्यासाठी लाखो रुपये खर्च करून इसापुरात तलाठी साज कार्यालय उभे केले. सोयी सुविधायुक्त कार्यालय बांधले, मात्र हे कार्यालय बंद अवस्थेत आहे. शेतकऱ्यांना शेतीसह विविध कामांसाठी सातबारा, उत्पन्नाचा दाखला असे दाखले लागतात. सोबतच विद्यार्थी, दिव्यांग, निराधार, घटस्फोटित व विधवा महिलांनाही योजनांसाठी दाखले लागतात. मात्र ग्रामस्थांना तलाठी गावात भेटत नसल्याने तालुक्याच्या ठिकाणी जाऊन येरझारा माराव्या लागत आहे. दाखल्यांसाठी हे लाभार्थी वर्ग तलाठ्यांचा शोध घेत आहे. सकाळपासूनच संबंधित शेतकरी, ग्रामस्थ या तलाठ्यांचा शोध घेत आहेत. आज इथे तर उद्या तिथे अशा प्रकारे हे तलाठी घिरट्या मारत असल्याचे ओरड आहे. अनेक तलाठी कधीकधी मोबाईलही बंद असल्याने संपर्क होत नाही. परिणामी तलाठी यांच्या मनमानी कारभारामुळे ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचा वेळ व पैसा वाया जातोय. अनेक गावामध्ये खाजगी क्लर्क किंवा गावाचा कोतवालच तलाठ्यांची कामे करताना दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांना विविध कागदपत्रांसाठी लागणारे स्वाक्षरी कागदपत्रे हे घेण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी यावं लागतं. विशेष म्हणजे येथे आल्यानंतरही या तलाठ्यांच्या मनमानी कारभाराला त्यांना सामोरं जावं लागत असल्याची वेळ तलाठ्यांनी आणून ठेवली आहे. गावागावात ज्या ठिकाणी तलाठी कार्यालय उभारण्यात आलेले आहे त्या ठिकाणी हे तलाठी हजर राहत नसल्याने ही कार्यालय फक्त नावालाच आहेत की काय, असे अनेक प्रश्न सामान्य नागरिकांना पडत आहे. तसेच विद्यार्थी व शेतकऱ्यांना गावातच कागदपत्रे उपलब्ध करून द्यावीत व त्यांचे होणारे हाल थांबवावे, तेव्हा वरिष्ठांनी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधितांना समज द्यावी अशी मागणी ग्रामीण भागातून होत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.